श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो नमस्कार. श्री ब्रह्मचैतन्य भाग 50 आपण पाहत आहोत उषा गजऋषी लिखित परमानंद प्राप्तीची गुरुकिल्ली हाची सुबोध गुरूंचा याचे उत्तम निरूपण. आनंदात असावे, आळस भय द्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. आनंद कुणाला नको असतो? अर्थातच सर्वांनाच हवासा वाटतो. आनंद कुठे आहे हे दाखविता येत नाही आणि विकतसुद्धा आणता येत नाही. आनंद हा वस्तूत किंवा व्यक्तीत नाही. अमुक एक वस्तू मला मिळाली किंवा अमुक एक व्यक्ती माझ्याकडे आली म्हणजे मला आनंद होईल ही समजूतच चुकीची. वस्तू किंवा व्यक्ती या नाशवंत असल्याने त्यांच्यापासून मिळणारा आनंदही क्षणभंगुरच. माणसाने नेहमी शाश्वत आनंदाचा शोध घ्यावा. हा शाश्वत आनंद फक्त भगवंतच देऊ शकतो. दासबोध, भागवत, ज्ञानेश्वरी या पवित्र ग्रंथातूनही आपल्याला जीवन आनंदी यशस्वी बनवण्याचे मार्गदर्शन मिळते. म्हणून त्यांच्या आपण सतत संपर्कात श्रवणात राहिले पाहिजे. सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा राम करील पूर्ण. सुख आनंद आपल्याजवळ म्हणजे आपल्यातच आहे हे विसरू नका. आळस हा मनुष्याचा मुख्य शत्रू आहे. आपण बऱ्याचदा गोष्टी करायच्या ठरवतो आणि आळसाने त्या पुढे ढकलून देतो. तसंच भय ही पण स्वाभाविक वृत्ती आहे, पण आपण कुणाला घाबरावे हे पण आपण ठरवले पाहिजे. अशा गोष्टींना आपण घाबरतो की नंतर पश्चातापाची वेळ येते. तर तसं न करता योग्य त्या गोष्टींना जिथं खरोखरच चुकीचं आहे तिथं आपण घाबरायला हवे. आपला गणपती आहे तो आपल्या हृदयात आहे, मनात आहे. हा गणपती आपण बाहेर मांडतो, सजवितो तर त्याचे प्रतीक आहे. म्हणून उपासना करायची पण अगदी आनंदाने, भीतीपोटी नव्हे. अभय हा सर्व सद्गुणांचा राजा आहे. ओवीच्या शेवटच्या भागात श्री महाराज सतत अनुसंधान ठेवण्याचा बोध करीत आहेत. अनुसंधान म्हणजे भगवंताशी जोडले जाणे. आळस, भय, राग, द्वेष इत्यादी अवगुणांवर मात करण्याचा सर्वात उत्तम उपाय म्हणजे अनुसंधान. भगवंताचे नामस्मरण हा अनुसंधानाचा सर्वात सोपा, सुलभ मार्ग आणि साधन होय. स्मरणाने आपण भगवंताशी जोडलो जातो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.